अजून काय म्हणले ढोबळे सर? एक अकलेचे तारे तोडले त्यांनी त्या मुलाखतीत. काय म्हणले की आरक्षणाचं उपवर्गीकरण झाला, त्यात मातंग समाजाला त्याचा हिस्सेचा वाटा मिळाला तर त्या वाटे करूच नको म्हणून बौद्ध समाजाचा विरोध आहे, त्यांचा जळपाट होत आहे, असं वक्तव्य लक्ष्मणराव ढोबळे यांनी केलं. प्राध्यापक माशे, काय अक्कल आहे का तुम्हाला? बौद्ध समाजाचे मध्ये वाटेकरी निर्माण व्हायला लागले म्हणून ते जळपाट करत. अरे आरक्षणाच्या उपवर्गीकरणाच्या विरोधात एका तरी बौद्ध माणसानं, एका बौद्ध समाजानं कधी मोर्चांविरोधात बोललंय का? नाही. उपवर्गीकरणाला विरोध मध्ये त्याच्यात एका तर मातंग समाजाचं मातंग समाजाला वाटा मिळू नये, त्यांचं कल्याण होऊ नये, एका तर बौद्ध समाजाचं म्हणणं नेत्याचं अजिबात नाही. याच्यात मातंग समाजाचं फायद्यापेक्षा नुकसान अधिक आहे हे बौद्धांना कळलंय, पण मांगाच्या दलाला, ढोबळेसारख्या दलालाला कळ नाही, लक्षात घ्या. म्हणून ते बोलले वाटेकर आहे. अरे एस सी मध्ये एकटे महारच आहेत का? एस सी मध्ये फक्त महारच आहेत? एस सी मध्ये फक्त बौद्धच आहेत का? एकोणसाठ जातीचा आहे की वाटेकरू? त्याची एकटे एस सीच्या आरक्षणाचा लाभ एकटे महारच घेतात का? एकटे बौद्धच घेतात, बाकीचं कोण नाही? महार, मांग, चांभार, ढोर, होला ढोर होलार इत्यादी एकोणसाठ एकोणसाठ जातीचा त्याच्या समाविष्ट आहे. एकोणसाठ जाती एस सीचे वाटेकर येतात, वाटेकरी असताना महार समाजाची कधी जळपाट झाली नाही. बौद्ध समाजाचा जळपाट झाला, त्याला विरोध केलेला आहे. आम्ही एकटेच असू द्या आणि एकूण अठ्ठावन्न जाती नको काढून टाका असं म्हणणं आहे का बौद्ध समाजाचं? त्यांचा जळपाट झालाय का? त्यांनी विरोध केलाय का? बाबासाहेब आम्ही तुमच्या तुमच्याबरोबर लढलोय, बाकीचे कोणी लढलेलं आहे असे म्हणलेत का? मग एकोणसाठ जातीमध्ये आम्हाला एकट्याला समाविष्ट करा, बाकीच्या जातीला टाकू नका, त्यांना वाटेकर आमचे बनवू नका, असं कधी बौद्ध समाज बाबासाहेबांना म्हणलेत का? आणि आज तरी म्हणलेत का? खरं तर मी धाडसाचं या ठिकाणी एक निवेदन करू इच्छितो, सांगू इच्छितो, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महार समाजाला एस सी मध्ये टाकून महार समाजावरती अन्यायच केलेला आहे असं माझं धाडसाचं स्पष्ट मत आहे. काय ज्या महार समाजाच्या जनाधारावर महार समाजाने बाबासाहेबांच्या चळवळीला साथ दिली, बाबासाहेबांना जीवाची बाजी लावून बाबासाहेबांच्या बरोबर लढले, साथ दिली आणि म्हणून आरक्षणाची तरतूद घटनेमध्ये करता आली, म्हणून इथल्या बहुजन समाजाला न्याय मिळाला. आणि एवढा असताना सुद्धा कधीही माझा महार बांधव, बौद्ध बांधव की आम्हा एकट्यालाच द्या असं कधी म्हणले नाहीत. आमच्या दुसरे वाटे करू नको असे ते कुठे लढलेत, कशाला त्यांना वाटा देता असं नाही कधी म्हणले. पण मला असं वाटतंय की बाबासाहेब आंबेडकरांनी महार समाजाला एस सी मध्ये टाकून महार समाजावर एक प्रकारचा अन्यायच केला असं मला स्पष्ट म्हणा, माझं वैयक्तिक ते मत आहे, ते कुणाला पटो अगर न पटो. महार बांधवांचा, महार समाजाचा एक वेगळा स्पेशल वर्ग करायला पाहिजे होता आणि ते आरक्षण द्यायला पाहिजे होतं.
अरे बाबासाहेबांच्या बरोबर महारत लढत होते, मोजके काय मातंग असतील, चर्मकार असतील, पण काय बरेच मातंग आणि चर्मकार हे गांधीकडे होते. बाबासाहेब भाकरीला का, काटीला भाकरीचे चुडगे बांधून जीवाची बाजी लावून जीवावर उदार होऊन महार समाज बाबासाहेबांना त्यावेळी साथ देत होता. म्हणून इथल्या मातंग, चर्मकार, होलार आणि इत्यादी अनुसूचित जाती जमाती, ओबीसी, भटक्या विमुक्ती, मराठा, माळी, धनगर इत्यादी मुस्लिम इत्यादी बहुजना समाजाला घटनात्मक अधिकार आणि मानवी प्रतिष्ठा मिळाली ती केवळ महार समाजाचा जनाधार बाबासाहेबांना लाभला म्हणून. हे सत्य आहे, लक्षात घ्या. अरे ज्यांचं जगणं प्रस खेड्यामध्ये ज्यांचं जगणं बा पाटलाच्या बांधावर अवलंबून होतं, ज्यांचं जगणं प्रस्थापिताच्या बांधावर अवलंबून होतं, तेव्हा बाबा सभा महार समाजानं स्वाभिमान दावला, खेडी नाकारलेली आणि बाबासाहेबांना त्यावेळेस स्वाभिमानानं काठीला भाकरीचं चुडगे बांधून बाबासाहेबांना साथ दिली. अरे म्हणून महारांनाच नाही बाबा मातंगाला न्याय मिळाला, चांभाराला न्याय मिळाला, होलाराला न्याय मिळाला, रामोशाला न्याय मिळाला, भटक्याला न्याय मिळाला, अनुसूचित जमातीला न्याय मिळाला, ओबीसीला न्याय मिळाला, मुस्लिम समाजाला न्याय मिळाला, मराठा बांधव, शेतकरी, महिला इत्यादी बहुजन समाजाला न्याय मिळाला आणि प्रतिष्ठा मिळालेला प्रतिष्ठा मिळाली. महार समाजाच्या रक्तावरती, महार समाजाच्या त्या बलिदानावरती जिथल्या मातंग आणि समस्त बहुजन समाजाला घटनात्मक आरक्षण आणि माणुसकीचा हक्क आणि प्रतिष्ठा मिळाला, हे कुठं तर स्वीकारा ढोबळे सर. याच्याबद्दल कृतज्ञता बाळगायचं सोडून त्या बौद्ध समाजाला तुम्ही लांडग्याची उपमा देत दिली. या गोष्टीचा मी जाहीरपणे निषेध करतो आहे. आणि आता मातंग समाजाला तुम्ही उल्लो आणि वाय करू नका. आता माझा मातंग समाज शाना झालाय आणि बौद्ध आणि मातंगामध्ये जर आरक्षणाच्या उपवर्गीकरणावर भांडणं लावण्याचा तुमच्या मनवादी कारस्थानाची दलाली घेऊन जर तुम्ही बौद्ध आणि मातंगामध्ये सत्तेच्या सत्तेसाठी जर तुम्ही भांडणं लावत असाल तर मात बौद्ध राहू द्या, मातंग समाजात मातंग समाजात परिवर्तनवादी मातंग समाजच ढोबळे सर, लक्ष्मण ढोबळे सर रस्त्याभर रस्त्यावरती कपडे फाटूस तर तुम्हाला तुडवल्याशिवाय आणि मारल्याशिवाय राहणार नाही. हा सुद्धा इशारा, हा सुद्धा भविष्यातला इशारा समजून घेणं गरजेचं आहे. गोलमेज परिषदेमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर म्हटलं असतं तर काय नाही, मी महार समाजाचा आहे आणि माझ्या महार समाजालाच प्रतिनिधित्व मिळाला, स्वातंत्र्य हक्क अधिकार मिळाला, असं जर म्हटलं असतं तर हसत हसत गांधीजींना आणि ब्रिटिशांनी ही मागणी मान्य केली असती. पण बाबासाहेब तसे नाही म्हणले.
आणि माझ्या महार बांधवांनी सुद्धा बाबासाहेबांकडे आग्रह धरला नाही. कोलमेज परिषदेत चाललाय, कुठं तुम्हाला मा थोड बोचक्याच मातंगाने साथ दिली, बाकीच्या चर्मकार बहुजन समाजाने कुठं तुम्हाला साथ दिली? मोठ्या प्रमाणात आम्ही साथ दिली, आम्ही रक्त सांडलेले आहेत, म्हणून तुम्ही महार समाजालाच फक्त द्या, बाकीच्या जाती त्यांच्या त्यांच्या बघून घेतील. असं नाही बाबासाहेबांना महार बांधव म्हणले आणि बाबासाहेबांनी नाही केले तर बाबासाहेबांनी मातंग समाज महार समाजाबरोबर सर्व मातंग चर्मकार आणि इत्यादी सर्व बहुजन बांधवाला न्याय दिला, स्वातंत्र्याची मागणी केली. एखादी चिमणी असते, त्या चिमणी चोचीमध्ये धरलेला चा-, चारा पिल्याला भरवायक निघाली असती, वाटेत तिला हिंस्र पक्षाने अनेक अडवून घायाळ करावं, तसाही तो चारा चिमणीनं घरट्यापर्यंत न्यावा न्यावा आणि आपल्या पिलाच्या मुखात भरवावा, तशी अवस्था बाबासाहेबांची होती. ढोबळे सर, आंबेडकर घराण्यावर तुम्ही टीका करता, आनंदराज आंबेडकरांच्यावर बोलण्याची तुमची लायकी आणि योग्यता तर आहे का? महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा माणुसकीच्या हक्काचा, आरक्षणाच्या हक्काचा चारा, माणुसकीच्या हक्काचा चारा केवळ महार समाजाच्या मुखात नाही भरला, तो मातंग समाजाच्या मुखात भरला, तो चर्मकार समाजाच्या मुखात भरला, तो होलार समाजाच्या मुखात भरला, तो भंगी मेहतर समाजाच्या मुखात भरला, तो आदिवासी समाजाच्या, भटक्या समाजाच्या, ओबीसी समाजाच्या, धनगर समाजाच्या, माळी बांधवाच्या, मराठा समाजाच्या, मुस्लिम बांधवाच्या, शेतकरी इत्यादी बहुजन समाजाच्या मुखात घातला आणि नंतर प्राण सोडला. अरे हा त्याग आहे बाबासाहेबांचा आणि याच्या पाठीमागं महार समाजाचं म्हणा आताच्या बौद्ध समाजाचं फार मोठा त्याग आणि योगदान आहे. आणखी एक बाबासाहेबांनी, महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी दहावीपर्यंत शिक्षण, मातंग समाजातला एक दहावीपर्यंत मुलगा मुलाला शिक्षण दिलं, दहावीपर्यंत शिकवलं मातंग समाजाच्या मुलाला. आपल्या स्वतःच्या मुलाला औषधासाठी तडफडून मिले, परंतु त्याचा विचार नाही केला. पण बाबासाहेब आंबेडकरांनी मातंग समाजातील एक दहा मुलगा दहावीपर्यंत शिकवला, इथं कधी नाही ह्याचा विचार करा. पण तुमच्या शिक्षण संस्था असताना किती मातंग समाजाची शैक्षणिक प्रगती झाली याची जनाला नाही, मनाला तर लाज वाटू दे बाबा. लक्षू ढोबळे, हा, लखुबाई ढोबळे टीका करताना विचार कर, तू काय केलं सांगा ते मातंग समाजासाठी ना मग नेता हो. एक आहे मात जे बी म्हणलं तर माझा बौद्ध समाज हा काळजामध्ये ठेवले, अंतकरणात जागा देतोय, काळजामध्ये ठेवतोय. तो कुठल्या कोच जे बी म्हणणाऱ्याची जात बघत नाही बौद्ध समाज. जे बी म्हणणारा मग तो कोणत्याही जातीचा असो तर तो बौद्ध समाज आपल्या काळजामध्ये ठेवतो, अंतकरणात त्याला जागा देतो. आणि इथला एकच बौद्ध समाजच इथल्या बहुजन समाजाचं मार्गदर्शन करणारा जनाधार आहे. बौद्ध समाजात जातीचा समुदाय नाही ढोबळे सर. बौद्ध समाज हा विशिष्ट जातीचा, विशिष्ट धर्माचा सुद्धा समुदाय नाही. बौद्ध समाज हा लोकशाही भारताच्या राष्ट्राचा प्रमुख जनाधार आहे. त्याचा सन्मान आणि इज्जत केली पाहिजे. त्या प्रबुद्ध जनाधाराला तुम्ही लांडग्याची उपमा देता. अरे तू खरा लांडगा आहे.
सत्तेचा मातंग समाजाला लचका तोडणारा तू खरा लांडगा आहे. ब्राह्मणवाद, हिंदुत्वाच्या नावाखाली ब्राह्मणवाद, जातीवादी, जाती व्यवस्थेपासून रक्षण करण्याचं, मातंग समाजाचं, चर्मकाराचं, बहुजन समाजाचं रक्षण करण्याचं काम सुद्धा आजही बौद्ध समाजच करतोय. बौद्ध समाजच, आंबेडकरी समाजच ब्राह्मणी ब्राह्मण व्यवस्थेच्या विरोधात लढतोय. आता कुठं मातंग समाज जागा झालेला आहे? आणि मी म्हणतो बौद्ध समाजावर मातंग समाज जुडला किंवा आज मातंग समाजाचे मातंग समाज ब्राह्मणी व्यवस्थेच्या विरोधात आता कुठं लढायला लागलेला आहे हे समजून घ्या. म्हणून बौद्ध समाजच ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या विरोधात लढणारा जनाधार आहे. त्याचा सन्मान बौद्धेतर मातंग आणि चर्मकर ओबीसी बांधव आणि बहुजन समाजानं सन्मान आणि आदर केला पाहिजे. आज बौद्ध समाजामुळं, आंबेडकर समाजामुळं ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या विरोधातली लढाई आज जिवंत आहे. नाही बौद्ध समाजाचं अस्तित्व नसतं तर ब्राह्मणवादी धर्म व्यवस्थेनं अरे मातंगाला केव्हाच गिळून टाकलं असतं. आजही आर एसच्या नादाला लागून ती प्रक्रिया सुरूच आहे. बौद्ध समाजामुळेच आज धर्म ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या विरोधातली लढाई जिवंत आहे. आणि बौद्ध समाजाने ती लढाई सोडली असती, सोडून दिली तर ब्राह्मणी धर्म व्यवस्थेतल्या मातंगाला, चर्मकरांना, ओबीसीला, मराठ्यांना, बहुजन समाजाला गिळल्याशिवाय राहणार नाही. अरे बौद्ध समाजामुळं मातंगाचं, बहुजन समाजाचं संरक्षण होतंय याचा विचार याचा विचार करा. आणि दुसरं असं आहे की त्यांचं चित्र पाहिलं, आर एस एसच्या पायावर लक्षू ढोबळे तुम्ही डोकं टेकवताय, लक्ष्मणराव ढोबळे सर तुम्ही डोकं टेकवलेलं आहे. नितीन गडकरी यांच्या पायावर तुम्ही डोकं टेकून पाया पडलेला आहे सत्तेसाठी. ही तुमची लाचारी. आणि अशा लाचारा लाचार नेता हा मांगाचा नेता कसा होऊ शकतो? आणि त्यानं उपवर्गीकरण, त्यानं आरक्षणाच्या समाजाच्या हितावर बोलावं. आर एस एसच्या पाया पडला, नितीन गडकरीच्या पाया ढोबळे सर तुम्ही पडला. पण मी प्रबुद्ध साठे, तुम्ही नितीन गडकरीच्या पाया पडला म्हणजे आर एस एसच्या पायावर तुम्ही डोकं ठेवलं. पण मी प्रबुद्ध साठे दंड थोपटून सांगतोय ढोबळे सर, लक्कू ढोबळे तुम्हाला दंड थोपटून सांगतोय, तुम्ही आर एसच्या पाय पायावर डोकं टेकवलं, मी मात्र आर एस एसच्या डोक्यावरती पाय ठेवून, मनुवाद्याच्या डोक्यावरती पाय ठेवून, हिंदुत्वाच्या नावावरती ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या भाजपच्या डोक्यावरती पाय ठेवून चला आपल्या बुद्धाच्या घरी घरी येऊन मातंगाबरोबर स्वाभिमानाची लढाई लढल्याशिवाय आणि ते जिंकल्याशिवाय राहणार नाही. अरे खरं तर ढोबळे सर तुमच्यासारख्या दलालाच्या विरोधात माझी लढाईच नाही.
मी कधीच तुमचा विषय सोडलेला आहे. पंढरपुरात असताना विष्णू साठे नावाचं पिल्लू मांगवाड्यात वाढू दिलं, वाढू देऊ नका म्हणून तुम्ही कारस्थान रचली माझ्या विरोधात. पण आज बघा महाराष्ट्रामध्ये व्याख्याता प्रबोधनकार इमानदार म्हणून माझी ओळख आहे आणि तुम्ही राजकीय सत्ता असताना सुद्धा अडगळीत पडला आणि आता कुठं पुढं सत्तेचा तुकडा चाटाई मिळाला म्हणून प्रस्थापिताची चाटुगिरी करायला लागला तुम्ही. विष्णू साठे नावाचं पिल्लू वाढू देऊ नका म्हणून तुम्ही संपवलं. मी तुमचा ढोबळे सर, तुमच्यासारख्या बांडगुळाच्या आणि लाचारी दलालाच्या विरोधात माझी लढाईच नाही. इथल्या ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या विरोधात माझी लढाई लक्षात. तुमच्या ढोबळे सर, तुमच्या म्हणी जर मीही लाचारी पटल्यास तर एकोणीसशे पंच्याण्णवलाच मी शिवसेनेचा उत्तर सोलापूरमधून आमदार झाला, अजून नंतर मंत्री झाला असतो. खुद्द बाळासाहेब ठाकरे यांनी त्यावेळेचे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेली आमदारकीचं तिकीट फेकून दिलं होतं आणि दीड लाख रुपये टाकले असताना सौर सर्व जगातील सर्व देश विकून जेवढा पैसा येईल त्या पैशानं बाबासाहेब आंबेडकरांच्या बुटाखालची धूळ सुद्धा विकत येणार नाही म्हणून ते आमदारकीचे तिकीट नाकारलेला हा प्रबुद्ध साठे आहे. तुम्ही मात्र चित भाजप सत्तेसाठी चित्रा वाघाच्या पाठीमागं भाजपचा प्रस्थापिताचा मनोवादीचा झेंडा घेऊन हलगीच्या तालावरती पुन्हाच नाचताय. तो नाच्या पोत्राजासारखं नाचला तुम्ही, सगळ्या मातंग बांधवाची मान खाली घातली. काय प्राध्यापक म्हणावं, कसं प्राध्यापक तर म्हणावं तर, आणि तुम्ही मातंग समाजाचा नेता. आणखी एक सांगतो, त्यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जर मातंग समाजानं ऐकलं असतं आणि प्रस्थापिताच्या दलाल भडव्यांच्या चमच्याच्या जर मातंग समाज नादी लागला नसता, बळी गेला असता. मातंग समाज शिक्षणाबरोबरच मातंग समाजानं शिक्षण आणि सामाजिक परिवर्तनाची कास धरली असती. एवढंच काय, बाबासाहेबांच्या बरोबर काम करणारे जे मातंग समाजाची मंडळी होते, लोक होतं, त्यांचं जरी मातंग समाजानं ऐकलं असतं, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जर ऐकलं असतं तर आज माझा मातंग समाज महार समाजाच्या, बौद्ध समाजाच्या ती पुढं कितीतरी पुढं प्रगतीच्या पुढं प्रगती प्रगती केली, कितीतरी पुढं गेला असता. पण ते होऊ गेले आणि हो झालं नाही. कारण मातंग समाजात तेव्हापासून प्रस्थापितांच्या दलालाच्या चितावणीला आणि प्रस्थापिताच्या दलालाला बळी पडला आणि मातंग समाजानं स्वतःचं नुकसान करून घेतलं. त्यावेळी सकट वायदंडेंना मातंग समाजाने नेता म्हणला, अण्णाभाऊला सुद्धा मांग नेता मानत नव्हता. ती मातंग समाजामध्ये परिवर्तनाची चळवळ चालली, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची पेरणी मांगवाड्यात करणारे, बौद्ध धर्माच्या दिशेने मातंग समाजाला घेऊन जाणारे, घर वापसी करणारे लोकांना मातंग समाज नेता नाही मानत, पुढारी नाही मानत, त्यांचं नाही ऐकत आज सुद्धा. तर मातंग प्रस्थापिताचे दलाल, आर एस एस समरसता मंचेचे, हिंदुत्वाचे आणि प्रस्थापिताचे मनवादी व्यवस्थेचे दलाल, चमचे आणि भडवे लोकांना मातंग समाज नेता आणि देव मानतोय.
चुकीच्या लोकांना नेता देव मानतोय, त्याच्यामुळं मातंग समाजाचं नुकसान झालं. सकट वायदंड्याचं त्यावेळेला ऐकलं नसतं आणि आंबेडकरवादी लोकांचं ऐकलं असतं, बाबासाहेबांचं ऐकलं असतं तर मातंग समाजाचा फायदा झाला असता. सकट वायदंडाचं ऐकून मातंग समाजाचं नुकसानच झालं, वाटोळं झालं. तर मग बौद्ध समाजाच्या नावावर बोट मोडण्यात काय अर्थ आहे? बौद्ध समाजाला जबाबदार दोषी धरण्यात काय अर्थ आहे हो? आपल्या चुकीमुळे आपलं वाटोळं झालं ना. आज सुद्धा त्याच्यात बदल नाही. आज सुद्धा प्रस्थापित आर एसचे दलाल आणि लोकांना, समरसता मंचच्या दलालांना, मातंग समाज दलालांना, भाडव्यांना आपला नेता आणि देव समजतोय, म्हणून तुमचं वाटोळं होणार आहे. आणि आरक्षणाच्या उपवर्गीकरणामध्ये हेच होणार आहे. आणि मग तुम्ही आपलं नुकसान झाल्यानंतर मग तुम्ही बौद्धांच्या नावावरती बोट बौद्धांच्या नावानं बोट मोडण्यात काय अर्थ आहे? आरक्षणाच्या उपवर्गीकरणाची मागणी करणं काय प्रामाणिक मातंग समाजाच्या संघटना आणि नेते पुढारी मंडळी आहे, त्यांचं मी कौतुक आहे. भले ते चुकीच्या दिशेनं जात असेल पण समाजासाठी झटण्याचा त्यांची तळमळ हाय प्रामाणिकपणा, याचं मी उपवर्गीकरणाच्या आरक्षणा आरक्षणावरती मागणीसाठी जे मातंग समाजातील काय नेते आणि संघटना आहेत त्यांचा जो प्रामाणिकपणा आहे, तळमळ आहे, याचं मी कौतुकच करतोय. लक्षात.